नमस्कार, मी YD Baba ke Bol वरती Yashodeep Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत Jugadu Kamlesh आणि Jugadu Kamlesh सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि Jugadu Kamlesh यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल. तर अं, कमलेश, एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न येतो, शार्क टँकची फंडिंग ते आजपर्यंतचा प्रवास कसा होता?
हम्म, खूप वेगळा होता, कारण एक शेतकरी आणि शेतातून म्हणजे एका शेतकऱ्याचा मुलगा आणि शार्क टँकच्या एवढ्या मोठ्या मंचपर्यंत पोहोचणं, म्हणजे ते पोहोचण्याची जर्नी ती काही नव्हती, पण शार्क टँक नंतरची जर्नी खूप वेगळी होती. कारण खूप काही शिकायला मिळालं की अं, खूप अं, गोष्टी शिकलो नवीन नवीन, खूप काही गोष्टी माहित नव्हत्या. कारण आपल्याकडे काय असतं ना, गावाकडं ऍग्रिकल्चर म्हणजे त्या क्षेत्रात किंवा गावाकडे असताना काही गोष्टी माहित असतात की बिझनेस काय, फंडिंग काय किंवा बिझनेस कसा चालतो. तर ते खूप काही गोष्टी शिकत गेलोय आणि शिकतोय.
बरोबर. तुम्ही एकंदरीत बघता इथं खूप सारे पाखरं उडताय, कारण जवळपास वाजलेच अकरा एकोणचाळीस आणि अकरा एकोणचाळीस वाजता हा एक शेतकऱ्याचा मुलगा आपल्याला वेळ देतोय पॉडकास्ट साठी. म्हणजे लिटरली दोघांच्याही झोप झालेल्या नाही, ते काल रात्री पुण्यालाही भेटला होते.
ऍक्च्युली खरं म्हणायला गेलं तर आमची दोन वर्षापासून भेट नाहीये खास.
हा,
आणि त्या दिवशी कॉलवर बोलणं झालं की तुम्ही कधी येत आहे, म्हटलं मी आता म्हणजे माझा रूट नाशिककडनं पुण्याला जाण्याचा आहे, पण खास मी आज त्यांच्यासाठी इथं आलोय. त्यांना वाटलं भेटणार तरी होईल काय.
thank you so much. आणि आम्ही फक्त भेटणार होतो, पण झालंय, आम्ही पॉडकास्टला सुरुवात केली की कंट्रोल नाही झालं. बट अगेन आपण परत एकदा निवांत पॉडकास्ट घेणार आहे. पण अं, एक आपलं एक डिस्कशन झालं जे खूप महत्वाचं होतं. मराठी माणूस, मराठी पोरगा का कमी पडतोय, कुठं कमी पडतोय, आपल्या कॉलेजच्या पोरांनी, तरुण पोरांनी काय केलं पाहिजे जेणेकरून ते आ- आपल्या कमीत कमी लेवलला तरी त्यांचे विचार तरी येतील.
बरोबर बरोबर. आपल्या पोरांचं मी एकदम रिअल सांगतो ना, आपल्या पोरांचं काय प्रॉब्लेम आहे, कॉन्फिडन्स नाही, सेल्फ कॉन्फिडन्स सगळ्यात मेन प्रॉब्लेम तो आहे. अरे भाई लढा करा, काही नाही, काही होत नाही, काही प्रॉब्लेम नाही. काय होतं, मी शार्क टँकला गेलो, ओके, मी काय, माझं काय बॅकग्राऊंड होतं, काहीच नव्हतं. मी शेतकरी होतो, शेतकऱ्याचं काम करतो, अजूनही मी शेतीवर काम करतोय. मला सगळे वेडे म्हणत होते, अक्षरशः सगळे गावातले पासून घरच्यापर्यंत सगळे, सगळं वाटत होतं की हा वेडा झाला.
आम्ही खरंच वेडे ना, आम्ही सायकोय आणि आम्हाला इतिहास घडवायचा म्हणून आम्ही वेडे.
हा, आणि एक हा आणि एक गोष्ट आहे की भाई लोक आपल्याला एवढे म्हणायला लागले, समजून घ्यायचं की आपल्यात काहीतरी वेगळं आहे आणि घाबरायचं काय.
हा.
आणि मग मी ठरवलं होतं की बाबा कोणाकडे लक्ष द्यायचं, लक्ष द्यायचं नाही ना, काय गरज नाही ना कोणाकडे लक्ष द्यायचे, आपल्याला वाटतं ना आपण करायचं बस. आत्ताच्या पोरांचा प्रॉब्लेम तो जे कॉन्फिडन्स लेवल खूप कमी होतो. कोणी म्हटलं ना तू नाही करू शकत, सोडून देतो.
हम्म.
आपल्याला असं वाटतं की नाही नाही यार, शार्क टँक खूप मोठा शो आहे आणि मी तिथे कसं काय जाऊ शकतो. मी हा विचार केलाच नाही कधी. मला माहित होतं शार्क टँक हा शो माझ्यासाठीच आहे, माझ्यासाठीच बनला आहे आणि मी तिथे जाणार. आणि मी गेलो आणि दाखवलं की शेतकरी काय करू शकतो.
आणि शेतकरी आणि त्यातल्या खास एक मराठी मुलगा जो आजही शार्क टँक मध्ये व्हायरल सीझनचा होल्डर आहे. जगाच्या पाठीवरती कुठेही जा, बिग बॉस गाजवलं ते सुरक्षा माझ्यामुळे, शार्क टँक गाजवलं ते आमच्या भाऊनी.